हे आमचं पेरूचं झाड आहे, पण ह्याला पेरू लागल्यात का नाही काय माहीत नाही. बघणार आता जवळ जाऊन. लई दिवस झालं पेरू झाडाखाली आले नव्हती मी. आता आल्या लागलेले आहेत पेरू. हे बघा, आहे का पेरू दिसायला लागला इथं. त्याच्यानंतर इथं पण एक दिसतोय हा. असं पेरू लई नाहीत, सगळा पावसाळा संपून गेला आणि आता हिवाळ्यात पेरू नाही लागायला पाहिजे, पण त्याला छाटलं नसल्यामुळे त्याला पेरू नाही आहेत सध्या. एवढे काही जास्त नाहीत, पण पावसाळ्यात झाड भरून असते. जेव्हा जास्ती पेरू लागतील तेव्हा मी तुम्हाला दाखवेन सगळ्यांना. हे बघा, पेरू आहेत पण ते अजून कच्चे आहेत. इथं दोन आहेत, त्याच्यानंतर हा पिकलेला आहे पण माझ्या हाताला येत नाही. इकडे दोन तीन आहेत पण ते पण येत नाही. हेच मी दोन घेते तोडून. हे बघा, अजून कुठं दिसत ना एक पण. आणि सोबत मेन म्हणजे मुलं नाही. मुलं असली म्हणजे दाखवतात इथं पेरू आहे, तिथं पेरू आहे. आणि जास्त गवत असल्यामुळं पण भीती वाटते. चला जाऊया आपण. दोन पेरू मिळाले छान असे. हे बघा, मस्त पेरू आहे. खाणार आता मी. त्याच्यानंतर झाडाला सीताफळ पण आहेत, पण उद्या मी सीताफळ असलेल्या झाडापाशी जाऊन तुम्हाला व्हिडिओ काढून दाखवते. मी जाणारच सीताफळाच्या बागेत आता.